आता पाऊस चालू आहे आणि आम्ही आज या भर पावसामध्ये बाहेर फिरण्यासाठी जात आहे. बघूया, खूप मज्जा येणार आहे ॲडव्हेंचर करण्यासाठी काहीतरी. दोन दिवसापासून रूमवरच बसलेलो आहे, त्यामुळं आम्ही ठरवलं की भूतान साईडकडं जाऊन जरा फिरून येऊया पावसामध्ये. बघूया नद्या कशा असतात, लोक असतात का नाही भर पावसात. तर चला जाऊया. मी आता चाललो आहे, निघालो आहे. पाऊस चालू आहे, आता थोडा कमी झाला आहे. चला पलटवा गाडी, फोटो काढायचा का? तो तर आम्ही आता इथे थांबलो आहे. थोडं माझ्या मागं बघू शकता, खूप पूर परिस्थिती खूप बेकार आहे. सगळं शेतांमध्ये पाणी गेलेलं आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. दोन तीन आरामाना आरामाना. थांबा थांबा थांबा, आता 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 मजा आहे. थांबा, इथंच राहू द्या गाडी. आता जाऊन बघणार आहे आतमध्ये पाणी गिणी किती आहे ते.
तर हा बघा मित्रांनो, राहुल रिस्क घेऊन जातोय पाण्यातून पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतोय. कदाचित वाहून गेला तर हा गुवाहाटीच्या ब्रह्मपुत्रेमध्ये मिळेल आपल्याला परत, पण जाणार नाही हा वाहून. पाण्याचं प्रेशर भरपूर आहे. तर ह्यालाच म्हणतात, हा आहे ग्रीन हिमालया. हे आपल्या इकडे ह्याला गाजर गवत म्हणतात, पण हा आहे ग्रीन हिमालया. हे बघून घ्या तुम्ही.
फायनली आम्ही इथं पोहोचलो आहे. हे आहे ॲक्च्युली नदीत पाणी असल्यामुळे आम्ही आता तिकडं जाऊ शकत नाही, त्यामुळे इथं थांबावं लागेल. आता हे बघू शकता किती सुंदर गवत आहे इकडं, हत्ती वगैरे पण असतात ह्या गवतामध्ये. तर चला जाऊया, पाणी वाढलं. नाही येते दरंगा ना पाबो, दरंगा मेला
তাৰাংগা মেলা এদিকে যাই পেলাই অলপ আগত এনেকুৱা ৰাস্তা আছে।
येते अगोदर असे ना रस्ता.
এই আগত আছে।
हां या भाऊ. मध्ये असे रस्ते असतात, तुम्ही बघू शकता. पाण्यामध्ये खूप वाईट अवस्था होते या रस्त्यांमध्ये. सत्यवान भाऊन कशी गाडी आणली आहे. येस, तर तो डोंगर आहे, तो भूतानचा डोंगर आहे आणि इथं पलीकडून नदी आहे, तीच ती नदी.
ही नदी आहे का ही?
हां, आणि या झाडांवरती ते दिसतंय ना, ते हत्तीनी केलेलं आहे. ते हत्ती त्यांच्या सोंडांनी हे करता. हा सगळा हत्तीचा एरिया आहे, पण हत्ती इकडे रात्री येतात आणि दिवसा त्या डोंगरात जाऊन बसता. इकडे फक्त रात्रीच बघू शकता हत्ती आपण.
बनवायचं.
तर आता आम्ही निघालो आहे इथून, हळूहळू गाडी घ्या.
तर आपले राहुल भाऊ सध्या पाण्याचं पाण्याची खोली तपासत आहेत की ते म्हणजे आम्हाला नंतर बा गाडी तिथून बाहेर काढायची आहे. पाण्याचा अंदाज बघतील आणि मला सांगतील की गाडी जात जाऊ शकते की नाही जाऊ शकत. हां, कसं आहे भाऊ, जाऊ शकते गाडी?
हा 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 हा. तो तर फायनली आम्ही आता इथून गाडी काढलेली आहे. आता आम्ही जाणार आहे वरती. ठीक आहे, नाला आहे का? नाही, शेतातलं पाणी. आता रस्ता,
तणनाशक मारला बा.
हम्म, रस्ता हम्म, चला.
सरळ सरळ
तर फायनली आम्ही आता गावाजवळ आलो आहे. काय झालं? नाही नाही, ते अटकल हो बा, काय करू राहिले तुम्ही? घ्या रिवर्स.
दोरी ओढून दोरी ओढून काढा.
हम्म
हा
हम्म, जाऊ द्या, चला. इकडं हो,
इकडे जाऊ बघू लास्टला इकडं कसं दिसतं जरा जाऊ पुढे.
इकडं हे असं वातावरण आहे. काय आलं? हे आमचे हत्यावान भाऊ. <laughs> अंगणी ना मामा, नंगणी ना मामा, फंजा आंगणी मुंगा राहुल, आंगणी तमलपूर फ्राय फदांग. हां, तमलपूर फ्राय फदांग. सो तर फायनली आम्ही नदी क्रॉस करून इकडे आलो आहे आणि पाऊस पण आता उघडला आहे. माझ्या मागचे डोंगर तुम्ही बघू शकता, खूप भारी आहे. थोडं तिथं दूर जाऊन बघू कोणतं गाव आहे ते. त्या गावामध्ये गेल्यावर आपल्याला कळेल की ते कोणतं गाव आहे. तर चला जाऊया. हा रस्ता जातो असा, त्या रस्त्याने आपण त्या त्या टेकड्यांकडे जाणार आहोत. तर चला जाऊया. हे आंबे बघू शकता, आंबे.
आम मिठा असं पाहिजे. आम आम मिठा आहे.
हे खराब, हे आंबे खूप खराब असतात. ते दिसायला खूप चांगले असतात पण ॲक्च्युली खूप खराब असतात. आम्ही आमच्या रूम शेजारी पण तोडले होते, तर ते खूप खराब आंबे असतात. भारतातलं इकडचं, इकडच्या बॉर्डरकडचं. आणि ते दादा एकटेच राहतात इकडं. ते बोलले की आम्ही इथं गोरू गुरु बांधायचं असतं, गोरू म्हणजे जनावरं बांधायचं असतं, त्यामुळं मी एकटाच थांबतो कारण नदीमुळं. तिथं एक नदी आहे. मला खूप प्रॉब्लेम आहे इकडच्या लोकांचे एक कंटूरलं. आणि ही ती कोसूची शेती, कोसूची शेती खूप भारी आहे. अळंबीची शेती बघू शकता. याची कंद पण खातात. थोडं पुढं नदी आहे, थोडं नदी जाऊन बघू आता. आता शेवटी जाणार आहोत आपण आता नदीमध्ये. हा रस्ता आहे नदीचा, जाऊया. मला लीचनं पकडलं होतं मागं मगाशी. लीच खूप खतरनाक असतात इकडे, पावसाळ्यामध्ये असतात त्या शक्यतो सगळीकडे. तर ही आहे नदी. तर शेवटी आपण नदीपर्यंत पोहोचलो आहे. ही आहे नदी आणि ही नदी भारत आणि भूतानला डिवाइड करते. ह्या नदीचा इकडचा भाग भारत आणि इकडचा भाग तो पलीकडचा भाग भूतान. तरी नदी आहे आता. ही आहे नदी, बघू शकता. तर आम्ही आता पलीकडे जाणार आहोत, नदी क्रॉस करणार आहोत. आधी बघावं लागेल नदी किती खोल आहे ते.
मोबाईल खिशात आहे माझा.
आणि नदी बऱ्यापैकी खोल आहे. माझ्या टो टोंगळ्या इतकं पाणी आहे नदीत. तर आम्ही नदी क्रॉस करतोय.
मामा हो, मला नाही तर भीती वाटते तुम्हाला.
चला हो.
हा तिथं
असल्या नद्या क्रॉस करताना शक्यतो तिथून असं जे तण असतात तिथं नाही क्रॉस करत, तिथं खोल पाणी असतं. तिथं बघा सत्यवान येतोय. या हम्म, भीती वाटते.
भीती वाटते हो भाऊ.
आणि जेव्हा तुम्ही क्रॉस करताय तेव्हा पूर्ण पाय नाही उचलायचा, नाहीतर वाहून जासाल. आता इथं पण थोडं खोल पाणी असू शकतं, त्यासाठी आपण थोडं ह्या मार्गे जाऊ तिरकस. असं गेल्यानं पाणी कमी आहे. असं एक एक पाऊल टाकायचं पुढं, थोडं अगदी पाण्याचा अंदाज घेऊन घ्यायचा, नंतरच जायचं. तर हे फायनली क्रॉस केली आहे नदी. सगळं पाणी भूतानमधून येतं. तर हा आहे हिमालया. ओके, सो फायनली आम्ही इथं पोहोचलो आहे आता.
तर सध्या मी आहे पलीकडून जो दिसतोय हिमालया तो भूतानमध्ये येतो आणि आम्ही आता नदीमध्ये फिरतोय. नदी अतिशय सुंदर आहे. तर आम्ही सध्या इथं आलो आहे गाडी पार्क करून.
नमस्कार मित्रांनो, तो आता हे आमचं फिरून झालं ग्रीन हिमालया. तर वाट रस्त्यात आम्हाला एक गंगा पूजा नावाचा प्रोग्राम करतात गावातील लोक काही, त्यांनी आम्हाला आमंत्रण पण दिलं जेवण्यासाठी, ते आम्हाला जाऊन अटेंड करायचे तिथं.
हम्म.
तर आम्ही तो आता निघालो तिकडं.
हम्म, तर तो कार्यक्रम करू आणि जाऊया. तर ही आहे बोडो लोकांची गंगा पूजा. मोस्टली ते नदीची पूजा करता येते. तर हे नवीन कल्चर आम्ही अनुभवलं आहे. चला तर आता घरी परत जाण्याची वेळ झालेली आहे. ॲक्च्युली त्या पूजामध्ये खूप उशीर होणार होता, दोन तास लागणार होते अजून, त्यामुळं आम्ही थांबलो नाही. आता आम्ही परत घरी जाणार आहे.
आणि लोकांनी पण लोकांनी पण थांबण्यासाठी फोर्स केला नाही.
हो हां, नाही नाही त्यांची पूजा चालू होती ना आणि आम्हाला पण कळत नव्हतं बोडे भाषेत, त्यामुळं नुसतं दोन तास बसून काय करणार तिथं. तर चला जाऊया परत आता घरी जाऊया. ॲक्च्युली इथं आता दोन वाजलेले आहेत, त्यामुळं आता संध्याकाळ होण्याची वेळ झालेली आहे. तर अंधार होण्या अगोदर घरी जायचं आहे, भरपूर दूर जायचं आहे, त्यामुळं आता आम्ही चाललो आहे. तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata bye bye.